नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. बातमी आहे महाराष्ट्राची वरदायिनी कोयना धरणाची. कोयना धरणाच्या पाणीसाठ्यात गत चोवीस तासात चार टी एम सीने वाढ झाली आहे. आज मितीस धरणात एकूण चाळीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे, म्हणजेच अडतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के इतके धरण भरले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील कोयना येथे गत चोवीस तासात एकशे सत्त्याऐंशी मिलीमीटर, नवजा येथे तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे नव्याण्णव मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असल्याने धरणात प्रतिसेकंद अठ्ठेचाळीस हजार सहाशे अकरा क्युसेस पाण्याची आवक सुरू आहे. यंदा धरण पूर्ण क्षमतेने भरेल असे बोलले जात असून त्यामुळे सातारा, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या समाधानाचे वातावरण पसरले आहे. कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण आहे. गतवर्षी धरण पूर्ण क्षमतेने भरले नव्हते, मात्र यंदा जुलैच्या मध्यापर्यंतच धरणात अडतीस टक्के पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे धरण शंभर टक्के भरेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आपण पाहू शकता कोयना धरण परिसरातील पावसाची संततधार सुरू असलेली ही काही दृश्य.